नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत या पदाकरिता पन्नास हजारहून अधिक जागा काढण्यात आल्या आहे. यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे, तसेच या पदाकरिता किती मानधन देण्यात येणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, शासनाच्या विविध योजनेची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही आहे. इच्छुक उमेदवारांनी W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर अर्ज करावा, असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनामार्फत करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण पन्नास हजार योजनादूतांची सहा महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनाबाबत नागरिकांना माहिती देतील. या उपक्रमासाठी आतापर्यंत एक लाख वीस हजाराहून अधिक उमेदवारांनी नोंदणी केली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवारां उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचे पदवी असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल, स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुरा पुरावा दाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र इत्यादी, अधिवासाचा दाखला, सक्षम यंत्रणेने दिलेला उमेदवाराकडे आधार जोडणी असलेला असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. उद्या शुक्रवारी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत इच्छुक उमेदवारांना W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. योजनादूत पोर्टलवर ज्या उमेदवारांनी नोंदणी केली अशा उमेदवारांनी अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट करायला विसरू नये, तरच नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, ही योजना दूत पदाकरिता शेवटची संधी ही देण्यात आली आहे. तर तुम्हाला उद्या ही शेवटची तारीख आहे, तर तुम्ही तुमचा फॉर्म हा लवकरात लवकर भरून घ्या. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.